आरोग्य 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 सल्लागार कोणी?
शुगर हा शुगर ही रोहिणी अं, नाजुका गरुड.
हा, तर मग अं, विश्वास का बसला त्यांच्यावर तुमचा?
हा नाही, मी आधी एक महिना नव्हता घेतलं, तिला म्हटलं मी रोज योगाच करते ना, मी करायला येईल. एक महिन्यानंतर मलाच त्रास व्हायला लागला, म्हणून लगेच चालू केलं. एक महिना तीन महिने झालं घेते.
तुमचं वय किती मॅडम?
एकोणपन्नास रनिंग आता.
वा, भारी. आणि तुम्हाला सगळे म्हणले नाही का किती खराब झाल्या, म्हाताऱ्यासारखं दिसते, असं म्हणत असेल ना कोणी कोणी?
नाही, खराब झालं म्हणतो पण म्हाताऱ्यासारखं दिसत नाही, वय दिसत नाही म्हणतो.
नाही, पण खराब झाल्या, पहिले बऱ्या होत्या, जाडजूड चांगल्या दिसत होत्या.
पण आता छान दिसते.
आपल्याला स्वतःला छान वाटतंय ना, लोकांचं काही घेणं नाही.
आणि माझी शुगर पण कमी झाली मॅडम.
शंभर टक्के ऍक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स घेता का त्याच्यामध्ये?
हो
शेकमध्ये ऍक्टिव्ह फायबर कॉम्प्लेक्स घेता?
हो हो.
किती दिवस घ्यायचे? शुगर किती वर्षापासून होती?
शुगर आता दोन हजार पंधरा पासून होती.
बापरे. मग ते डॉक्टरनी तुमची शुगर बंद कसं काय नाही केली?
बाप. नाही, तर गोळ्या चालू होत्या ना, गोळ्या खा, गोळ्या खा. मी आपलं कोंडव्याचं पण अं, एक साल म्हणजे अटेंड केलं होतं ना सेमिनार, आपलं को- कोंडव्याला होतं ना एप्रिल, तिकडे पण गेलेली मी.
हा हा.
तुम्हाला तिथे भेटले होते कोंडव्याला.
हो ना, हो ना, हो ना, ते ठीक आहे. माझं म्हणणं दोन हजार पंधरा पासून शुगरची टॅबलेट ती बंद तुम्ही डॉक्टर करू शकले नाही, आणि इथं तुम्ही म्हणता मला तीनच महिने झाले तुमची शुगर कमी झाली, म्हणजे याचा अर्थ कळाला का तुम्हाला?
याच्यामुळे
येस.
त्यामुळे
मग विचार करायचा आहे की गोळ्याच्या आधारे आयुष्य काढण्यापेक्षा पन्नास ही तुमची आता आलेलं आहे तुम्ही, तर ह्या न्यूट्रिशननी तीनच महिन्यामध्ये तुमचं जर शुगर कमी झालं तर तुम्ही येणाऱ्या जोपर्यंत तुमचं आयुष्य तोपर्यंत न्यूट्रिशन घेतलं तर काय फायदा होईल तुम्हाला?
चांगला फायदा झाला. आणि सर, मॅडम माझं ऑपरेशन पण झालंय लंगचं दोन हजार सोळाला.
कशा कशाचं ऑपरेशन झालेलं आहे?
फुफ्फुसाला पहिला इन्फेक्शन झालं होतं फुफ्फुसाला.
हो का? ओमेगा थ्री ते घेत जा मॅडम तुम्ही, ओमेगा थ्री नाईट वर घेत चला, कारण आपला ते राहिलेलं आयुष्य आपल्याला चांगलं जगायचंय.
पिशवी पण काढले दोन हजार सतराला. दोन ऑपरेशन झाले सोळा सतरा.
बापरे. बघा तुम्ही बरं झालं जगल्या वाचल्या आणि वेलनेस फॅमिलीत आल्या.
हो हो.
काय काय बोल ना. अं, आहे आहे. ठीक आहे, ठीक.